मित्रांनो, पैसे मिळवण्यासाठी आपण रात्रंदिवस कष्ट करत असतो, पण श्रीमंत होण्याच्या नावाने बोंब असते. श्रीमंतीच्या मार्गातले अनेक अडथळे जे असतात त्यापैकी एक चूक आपल्याकडनं होती, ती समजून घ्या. मित्रांनो, आपल्या कुंडलीमधला जो शुक्र ग्रह आहे तो लक्झरी आणि श्रीमंत देणार आहे. शुक्र खराब झाला किंवा शुक्र जर बलवान नसेल तर आपण श्रीमंतीच्या मार्गावर पोचू शकत नाही. श्रीमंतीच्या मार्गावर काटे उभे राहतात. मग यासाठी उपाय तुम्हाला सांगतो. तुमच्या कुंडलीतला जो शुक्र ग्रह आहे तुमची बायको आहे आणि बायकोच्या कुंडलीतला शुक्र ग्रह म्हणजे तिचा पती आहे. एकच गोष्ट दोघांनी करायची आहे की नवरा बायकोनी एकमेकांना रिस्पेक्ट द्यायचा आहे. नवरा बायकोनी एकमेकांची वादविवाद भांडणं कमी करायची. नवरा बायकोनी एकमेकांचा आनंद द्विगुणित करायचा आहे आणि एकमेकांशी नीट वागायचे, बोलायचे, शिव्याशाप द्यायच्या नाहीये. गोडी गुलाबीने संसार करा, श्रीमंती आपोआप तुमची वाढणार आहे.